सीसीटीव्हीसह सर्व उपाययोजना अंमलात आणण्यासाठी यंत्रणा कामाला लावणार, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचे व्यापारी बांधवांना आश्वासन. संशयावरून पोलिसांनी सराफांना सरळ ताब्यात घेण्यासंदर्भातील कायद्यात शिथिलता आणली जावी, यासाठी सरकारी स्तरावर वेगाने पाठपुरावा केला जाईल. सराफ बाजारातील सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्यासंदर्भात सीसीटीव्हीसह सर्व उपाययोजना अंमलात आणण्यासाठी यंत्रणा कामाला लावली जाईल. तसेच सुवर्णकार समाज भवन उभारणीतील सर्व अडचणी तत्परतेने सोडवल्या जातील, असे भरीव आश्वासन डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार शहरातील सराफ बाजारपेठेतील भेटीप्रसंगी दिले. माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार शहरातील सर्व भागांमध्ये जाऊन लोकांशी संवाद करण्यासाठी आणि समस्या जाणून त्यांचे निराकरण करण्यासाठी जनसंवाद उपक्रम हाती घेतला आहे. त्या संदर्भात जय हिंद कॉलनी परिसरानंतर त्यांनी सोनारखुंट परिसरात भेट दिली आणि सराफ बाजारातील सर्व व्यापारी बांधवांशी एकत्रित बसून चर्चा केली. उपस्थित व्यापारी बांधवांनी विविध समस्या या प्रसंगी मांडल्या. सराफ बाजारपेठेमध्ये सुरक्षेचा प्रश्न महत्त्वाचा असून त्यासाठी सीसीटीव्ही आवश्यक असताना आतापर्यंत पाहिजे तसा बंदोबस्त झालेला नाही. कुठेही चोरी झाल्यानंतर चोरीचे दागिने खरेदी केल्याच्या संशयाखाली सर्वप्रथम सोने चांदी व्यापाऱ्यांना बिनपुराव्याच्या ताब्यात घेतले जाते. परिणामी संबंध नसलेल्या प्रकरणात सुद्धा व्यापाऱ्यांना मनस्ताप झेलावा लागतो आणि वेळेची तसेच आर्थिक हानी सोसावी लागते. म्हणून सोने चांदी विक्रेत्यांना पोलिसांनी सरळ ताब्यात घेण्याविषयीच्या कायदे नियमात योग्य तो बदल घडवण्यासाठी राज्य सरकारकडे बाजू मांडली जावी, असे उपस्थित व्यापारी बांधवांनी सांगितले. त्याचबरोबर निधी मंजूर असतानाही रखडलेले समाजभवन, रस्ते, वाहतूक नियमन आणि तत्सम विषय देखील मांडण्यात आले. त्यावर बोलताना डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले की, सोने चांदी व्यापारी तथा विक्रेते यांना पोलिसांनी सरळ ताब्यात घेण्यासंदर्भात कायद्यात योग्य ती शिथिलता आणली जावी, यासाठी मुख्यमंत्री यांची भेट घेऊ. याच्यापूर्वीच मंत्रिमंडळाच्या एका बैठकीत या संदर्भात संकेत देण्यात आले होते, अशी माहिती देऊन डॉक्टर विजयकुमार गावित पुढे म्हणाले की, येत्या 5 वर्षात शहरवासियांच्या कोणत्याही समस्या शिल्लक राहणार नाहीत, याकडे मी व्यक्तिगत लक्ष देणार आहे. याच्यापूर्वी कोणत्याही नेत्याने दिलेला नाही इतका निधी प्रत्येक समाजाच्या समाजभवनासाठी आपण मिळवून दिला. सुवर्णकार समाज भवन उभारणीसाठी याच्यापूर्वीच निधी मंजुरी मिळवली आहे. तथापि ज्या काही पूर्तता राहिल्या असतील त्या लवकरात लवकर पूर्ण केल्या जातील. सीसीटीव्ही बसवले जावे यावर मी स्वतः आग्रही आहे. म्हणूनच एक वर्षापूर्वी डीपीडीसी मीटिंगमध्ये संबंधितांना सूचना करण्यात आल्या होत्या. नगरपालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासन यांना योग्य ती पूर्तता लवकरात लवकर करण्यास सांगण्यात आलेले आहे, असे डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. या बैठकीला सराफ बांधव दिलीप सराफ, मनोज सराफ, पांडुरंग सराफ, सत्यवान सोनार, सुमित सराफ, राजू सोनार, देवेंद्र सोनार, भरत सोनार, चंद्रशेखर सोनार, मोरेश्वर सोनार, जयेश माहेश्वरी, आशिष सोनार, राजेंद्र सोनार, जिग्नेश सोनार, दर्शन सोनार, मनोहर सराफ, गजेंद्र सोनार, सचिन सोनार, मनोज भन्साली, आकाश चौधरी, निर्मल जैन, गोकुळ सोनार आदी उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.